माझा रोज जाण्यायेण्याचा मार्ग हाच आहे, पण या गड्ड्यांमुळे खूप सारा त्रास सहन करावा लागते आणि मेन म्हणजे ॲक्सिडेंट होण्याची भीती खूप राहते आणि कोणी ह्याच्यावर लक्ष देत नाही आहे.
शहरात विविध ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रकारचे गड्डे पडले आहेत, त्यामुळे नागरिकांना नाहक असा त्रास सहन करावा लागत आहे. मुख्य मार्ग असो की शहरातील इतर मार्ग, प्रत्येक ठिकाणी असे मोठ्या मोठ्या प्रमाणात गड्डे पडले आणि
हा Amravati शहरातील मुख्य रस्ता आहे, जो विद्यापीठला जोडतो. त्याचप्रमाणे इकडे डेंटल कॉलेजसुद्धा आहे. त्याचप्रमाणे आकाशवाणी दूरदर्शन केंद्रसुद्धा आहे आणि मोठ्या प्रमाणात या रस्त्याने वाहतूक चालत असते. विद्यार्थी सकाळपासून या मार्गाने जातात आणि आपण बघू शकता, हे पुष्कळ मोठ्या प्रमाणात खड्डे या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. विद्यार्थ्यांना तसंच नागरिकांना नाहक असा त्रास या ठिकाणी सहन करावा लागत आहे.
पावसामुळे ते गड्डे पाण्याने भरलेले आहेत. आपण बघू शकता की या गड्डे पावसाचे पाणी भरलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना माहीत नाही राहत की हा गड्डा किती आतमध्ये खोल आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची अनुचित घटना होण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रशासनाचे पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष आहे. हा रस्ता मुख्य मार्ग एक दवाखान्याकडे जातो, तोच इकडे महावितरणचे कार्यालयसुद्धा आहेत. प्रशासनाचं पूर्णपणे या गड्ड्यांकडे दुर्लक्ष आहे. इकडे नागरिकांना असा त्रास सहन करावा लागत आहे. प्रत्येक ठिकाणी विद्यापीठ असो की मुख्य मार्ग असो की कोर्ट परिसर, प्रत्येक ठिकाणी असे विविध मोठ्या मोठ्या प्रकारचे गड्डे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. विक्रम ढोके, NavaRashtra न्यूज, Amravati.
रहवासी आहे. माझी इथं शॉप आहे, सुविधा जनरल स्टोर. रोज आने जाने के लिए मुझे बहुत तकलीफ होती है. यहाँ पर छोटे बच्चों को लेकर भी पेरेंट्स जाते हैं, कॉलेज के सब स्टूडेंट हैं, उनको भी बहुत ज़्यादा तकलीफ होती है. बहुत सारे एक्सीडेंट तो अभी हो चुके हैं यहाँ पर. इतने बड़े बड़े गड्ढे गड्ढे हैं कि सीधा पैदल भी चलना मुश्किल है यहाँ पर. इसके लिए प्रशासन ने कुछ एक्शन लेना चाहिए, कुछ सुविधा करनी चाहिए.
रस्ता बघा तुम्ही स्वतः पहा डोळ्याने कसं आहे ते. आमच्या इकडे बघा दुकानासमोर. खरंच स्टुडंट एरिया हा, तर मुली गाडी घेऊन पडतात. आम्हाला सुद्धा गाडी चालवता येत नाही. तुम्ही बघा इकडं.
गाडी चालवणं नाही, पैदल चलणंही खूप मुश्किल झालं आहे.
मुश्किल है.
मुश्किल आहे. माझं घर आहे, समजतच नाही काय होतं.
रस्त्यानं चालायला लहान मुलं कितीदा पडले, आमच्या दुकानासमोर कितीदा मुली पडल्या.
पेरेंट्स घेऊन जातात गाडी.
वर्षापासून आम्ही या एरियात राहत आहे. हा जो रस्ता आहे डेंटल कॉलेज ते विद्यापीठापर्यंत, हा संपूर्ण असा खड्डे पडलेला आहे. हा रस्ता कमी आणि डोबरे साचलेले जास्त आहे. पहा, त्याच्यानंतर ना ह्या रोडनी लाईट आहे ना काहीच आहे. संध्याकाळी हे खड्डे काहीच दिसत नाही, पाण्यानं भरलेले आहे, गाड्या घेऊन पडतात. या इथे क्रीडा संकुल आहे, इथे छोटे विद्यार्थी असो, विद्यापीठाचे विद्यार्थी असो, सगळे विद्यार्थी तिथे जातात. इथे प्रशिक्षणार्थी आहे. त्याच्यानंतर आलेले लोक इथे बघून घ्या तुम्ही, बिल्डिंग आहे, दुकान आहे.
हा रस्त्याची परिस्थिती जी आहे, हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा, याचा नागरिकांना त्रास आहे आणि पुढे जर इथे कोणाची हानी झाली तर याला हे प्रशासन जबाबदार राहील.